इतने दिन से वेट किया, कितने कबूतर मर गए, किसको मरते देखूं? अपने घर के आदमी को मरते देख सकती हूँ कि दूसरा आदमी मरने को दे सकती हूँ? इसलिए इसको कैसे मैं बचाऊं? नहीं, मेरे आंख में आंसू आ रहे हैं. मेरा आदमी को मैं भूखा नहीं रख सकती, मेरे बच्चे को मैं भूखा नहीं सकती, ये भी मेरे बच्चे हैं. मैं भी कल कबूतर के जीव में आने वाली ही हूँ, क्योंकि चौरासी लाख योनि में एक कबूतर का जीव मेरा भी होने वाला है.
भगवान भी यही कहता है, सिद्धि विनायक भी यही कहता है, स्वामीनारायण भी यही कहता है, मुझे प्रसाद बाद में चढ़ाओ, पहला पशु पक्षियों को खिलाओ, पहला पशु पक्षियों को खिलाओ, कबूतर को खिलाओ, गाय को खिलाओ, कुत्ते को खिलाओ, सबको चना डालो, सबको रोटियां खिलाओ, मानव को रोटियां खिलाओ.
हा तर आपण या कबूतरखान्याच्या इथे पाहिलं की मगाशी हा kabutarkhana जो झाकला होता तर त्या झाकलेल्या कबूतरखानामुळे एक प्रकारे कबुतरांना इथं खाता येत नव्हतं आणि म्हणून इथं जैन समुदायातले काही लोक आले. विशेषत्वानं त्याच्यामध्ये महिलांचा पुढाकार होता. त्यांनी हे जे मुंबई महानगरपालिकेकडनं हा kabutarkhana झाकला होता ते सगळं काढून टाकलेलं आहे. पुन्हा एकदा कबुतरांसाठी इथे दाणे टाकलेले आहेत. इथं शांतीनाथ महाराज जैन देरासर आहे, तिथं त्यानंतर सगळे बसले होते. मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा तुम्हाला इथं दादरच्या रस्त्यावर पाहायला मिळेल. ट्रॅफिक होऊ नये यासाठी सुद्धा पोलीस तिथं पुढे थांबलेले आहेत. या संपूर्ण परिसरामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर सध्या माणसं जमलेली आहेत. याच्या आधी इथं मोठ्या प्रमाणावर माणसं होती. सुरक्षा व्यवस्था अधिक तैनात करण्यात आलेली आहे. पोलिसांचा फौजफाटा आपल्याला पाहायला मिळतोय. मला तिथं समोर काहीतरी दाखवायचं आहे. मी राजूला सांगते की राजू तिथं समोर बघ की जी लोक इथं जमली होती ते सगळे त्यानंतर तिथं देरासरमध्ये गेलेले आहेत आणि तिथं त्यांनी एक प्रार्थना म्हणा किंवा मग जे त्यांना म्हणणं मांडायचं आहे ते मांडण्याचा प्रयत्न केला होता. आता कबूतरखान्याच्या आतमध्ये सुद्धा काही पोलीस आहेत. या संपूर्ण dadar परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा फौजफाटा आपल्याला पाहायला मिळतो आहे. अगदी थोड्या वेळापूर्वी हा झाकलेला kabutarkhana उघडण्यासाठी इथं मोठ्या संख्येनं लोक जमले होते. अजूनही ते लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलीस हे ट्रॅफिक थांबू नये यासाठीचा प्रयत्न करत आहेत. लोकांना देरासरमध्ये जाण्यासाठीचं आवाहन करत आहेत. तसंच इथनं पुढे ज्या महिला होत्या त्यांना, जे वृद्ध होते त्यांना त्यांनी पुढे जायला हवं यासाठीचा प्रयत्न करता आहेत. पोलिसांकडनं या सगळ्या संदर्भातली काळजी घेतली जाते आहे. ट्रॅफिक जे आहे ते क्लिअर करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, हे बघायला पाहिजे. हे दाणे घेऊन आलेले आहेत. आपल्या सगळ्यांना पाहायला मिळत आहे की पोलिसांकडनं पोलिसांकडनं
परमिशन घेऊन टाकतोय. हा चला, परमिशन घेऊन टाकायला आलोय मी.
आपण पाहतो आहोत की कबुतरांचा तर आपण पाहिलं तर संपूर्ण kabutarkhana परिसरामध्ये जर पाहिलं तर या kabutarkhana परिसरामध्ये पोलिसांनी kabutarkhana ला एक कडं केलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. पण तरी सुद्धा अन्न टाकण्यासाठीचा प्रयत्न इथं होतो आहे. मोजक्या प्रमाणामध्ये हे अन्न टाकलं गेलं पाहिजे किंवा त्यासाठीचे परवानगी ही काल मुख्यमंत्र्यांच्या बैठकीनंतर मिळालेली आहे. आणि आता पाहिलं तर ते अन्न टाकण्याचा टाकलं जात आहे इथे kabutarkhana मध्ये. पण पोलिसांसाठी एक मोठं आव्हान आहे ते म्हणजे की kabutarkhana च्या भोवती पोलिसांनी एक कडं केलेलं आहे. परवानगी घेऊन पोलिसांची हे आपण अन्न टाकतो आहे असं सुद्धा लोक इथं सांगताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. आता जेवढी माणसं जमली होती त्याच्यापेक्षा अधिक मोठ्या संख्येने इथं पोलीस जमल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. पोलिसांसमोरचं आव्हान असणार आहे ते म्हणजे की इथे जे लोक आहेत ते थांबू नयेत, इथे ती लोक पांगू नये यासाठीचं आव्हान आहे. लोकांना काढणं या संपूर्ण परिसरामध्ये लोक हे सगळं पाहायला पाहतायत आपल्याला दिसत आहे. जय श्रीरामच्या घोषणा सुद्धा हे जे कबुतरांना अन्न घालता आहेत ते देत आहेत.
नाही बरोबर टाकू दे. किती माणसं मेली माहितीये का ह्याच्यामुळे? ह्यांना काय आहे बीएमसीला आतंकवादी आहेत तिकडे पकडा ना त्यांना. काय मूर्ख आहे का आम्ही लोक? का आम्ही अशा असे आणून ठेवले त्यांना, बिचारे तडपडत गेलेत. हाय लागेल ना ह्यांना,
तर आपण पाहिलं की आता परमिशन तो दिया है, तो आता तुम्ही ह्या सगळ्यामध्ये परमिशन दिलेल्यानंतर हे अन्न टाकतायत असं ते म्हणतायत, पण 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 सरकारनं काल निर्णय घेतला होता की याच्याबद्दल आपण मोजक्या प्रमाणावर गोष्टी करता येऊ शकतात.
टाकलंच पाहिजे ना, मुख्य प्राणी आहेत ना त्यांना. अहो पण मी काय म्हणतो, तुम्ही बंद केला पण तिकडे पाठी लोक तिकडे जीव जातो त्यांचा कबुतरांचा.
पण मुंबई महानगरपालिकेकडे आवाहन केलं असतं तर त्यांनी हे काढलं नसतं असं वाटतंय का? हे काढणं का का काढलं गेलं म्हणजे असं अशा पद्धतीने जबरदस्तीने
ह्यांना रोग होतं म्हणून. आता इतकी वर्ष होतं तेव्हा रोग नाही झाला.
आता हे का काढलं, इतके जबरदस्ती करून का काढलं?
जबरदस्ती म्हणजे काय, त्यांना मुख्य प्राणी मरतायत म्हणून काढले ना त्यांना, आतमध्ये त्यांना प्रवेश नको का?
काही महिला सुद्धा आहेत आपल्याशी. हा
नाही, आमच्या गुरुदेवा विचारा, आम्ही नाही देणार इंटरव्ह्यू. आमच्या गुरुदेव जो सांगेल आम्ही तेच करणार आहे.
अच्छा, नाही नाही आम्हाला ते बरोबर आहे तुमचे गुरुदेव सांगणार, पण आता तुम्ही सगळेजण इथे जमला होतात,
बस हे खोला kabutarkhana, आम्हाला दुसरं काय नाही हवंय.
तुम्ही महिलांनी काही मिळून हे सोडलेलं आहे, तर ते तुम्हाला विश्वास नव्हता का की बीएमसी किंवा सरकार हे काढेल?
हा, तर इति दिवसपर्यंत किती कबूतर मेले नसते ना, अगर तिला दिवस गाडायचं नव्हते ना एवढे दिवस. पन्नास हजार कबूतर मरले, आम्ही स्वतः उचलले.
तर दररोज काही कबूतर मरतायत असं सुद्धा सांगितलं जात आहे. पन्नास हजार असा हा आकडा सांगितला जातोय. ये अभी खोललं आहे हे संपूर्ण आता, तर कसं वाटतंय तुम्हाला हे?
चांगलं वाटतंय.
महिलांनी हे तुम्हाला विश्वास नव्हता की मुंबई महानगरपालिका किंवा सरकार हे काढून टाकेल की जेव्हा सरकार, मग का जबरदस्ती काढावं लागले?
नाही नाही काढणार हे विश्वास होता. असते काहीतरी असते, कधीतरी काहीतरी वस्तू होते, ते झालेलं आहे. उघडलं ना बस झालं. वर्ष दीडशे वर्ष जुनं आहे ते. हा, म्हणजे त्याला काय प्रश्न नाही. हे काय असते कधी कधी कुठले काहीतरी येतात आणि ते होऊन जातो, तसं झालेलं आहे.
काल मुख्यमंत्र्यांबरोबर झालेल्या बैठकीनंतर सुद्धा निर्णय घेण्यात आला होता की अगदी मोजक्या प्रमाणामध्ये किंवा अगदी नियमित प्रमाणामध्ये इथं अन्न दिलं जाईल, ठरवून काही भागांमध्ये हे अन्न दिलं जाईल असं म्हटलं होतं. पण त्यानंतर जर आपण पाहिलं तर आज जे आहे जैन समुदायातल्या महिलांनी आणि माणसांनी मिळून हे जे ताडपत्री ती काढली होती. आप इस आंदोलन में सहभागी थे, थोड़ी देर पहले जो आंदोलन हुआ, क्या हुआ था उसमें?
बस उसमें कुछ नहीं, कबूतर जियो और जीने दो, बचाने के लिए सब किया है और कुछ नहीं किया हम लोग ने।
तो आपको विश्वास नहीं था कि बीएमसी या सरकार इसे निकाल देगी?
हमको पूरा विश्वास है बीएमसी सरकारी करेगी, हम लोग तो एक निमित्त बन रहे हैं, हम लोग तो निमित्त है उसके लिए, बाकी बीएमसी और सरकारी करेगी, हम लोग का क्या चलेगा।
क्योंकि अच्छा, लेकिन फिर भी आपने वेट नहीं किया, इस तरह से निकाल दिया.
वेट तो किया ही, इतने दिन से वेट किया, कितने कबूतर मर गए, किसको मरते देखूं? अपने घर के आदमी को मरते देख सकती हूँ कि दूसरा आदमी मरने को दे सकती हूँ? इसलिए इसको कैसे मैं बचाऊं? नहीं, मेरे आंख में आंसू आ रहे हैं।
तो अभी आपकी सरकार से क्या मांग है इस kabutarkhana?
सरकार से यही मांग है कि kabutarkhana खोल दो, वो बेचारे कहाँ जाएंगे, क्योंकि अपना घर छोड़ के अपन नहीं जाते तो उसका घर छोड़ के वो नहीं जाएंगे।
अभी आ, सरकार बीएमसी ने ये जो अभी निकाला नहीं है, तो क्या आप मांग करते हैं कि दिन भर में ये निकालना चाहिए?
हाँ, मैं मांग करती हूँ दिन भर में ये निकालना चाहिए,
बरोबर, दिन भर में निकालना चाहिए कायम के लिए क्या।
क्योंकि मेरा कबूतर भूखा रहेगा, मेरा आदमी को मैं भूखा नहीं रख सकती, मेरे बच्चे को मैं भूखा नहीं रख सकती, ये भी मेरे बच्चे हैं, मैं भी कल कबूतर के जीव में आने वाली ही हूँ, क्योंकि चौरासी लाख योनि में एक कबूतर का जीव मेरा भी होने वाला है, तो मैं क्यों नहीं बचाऊंगी। और मेरे संस्कार हैं कि मैं कबूतर को दाना दूं, कौवे को रो, रोटी दूं, कुत्ते को रोटी दूं, क्यों नहीं दूं, गाय को चरा दूं, वो पाप थोड़ी है।
और जो रिपोर्ट से सब काम चल रहा है वो रिपोर्ट सब रिपोर्ट गलत है।
और मेरे को आज ही आज छूटना चाहिए, ये भूखे नहीं रहने चाहिए और एक इंजर्ड नहीं होने चाहिए। मेरे को इंजर्ड देख के आंख में आंसू आते हैं, मेरे को रोने लगती हूँ, मैं रात भर रोती हूँ। क्यों रोती हूँ? मेरे गुरु मेरे गुरुदेव ने हमको ये सिखाया है कि जीव बचाओ, जियो और जीने दो।
बस ये ये हो जाए तो अच्छा है। उनको भगवान उनको सद्बुद्धि दे, पालिका वाले को और सरकार को। Thank you.
तर त्यांची अशी मागणी आहे की सरकारनं हे सगळं आजच्या आज हटवायला सुद्धा पाहिलंय.
इसके अगेंस्ट में पी आर दाखिल है हाई कोर्ट के अंदर.
हाँ,
इसके अगेंस्ट ये जो कबूतर के ऊपर पी आर दाखिल किया हुआ है हाई कोर्ट के अंदर, उसके ऊपर सुनवाई है सात तारीख को.
अच्छा, आपने किया है, कौन सी संस्था से?
हम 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 लोग ने किया हुआ है.
नहीं, आप संस्था का नाम बताइए, थोड़ी विस्तार से बताइए कि कहाँ कौन से नाम से किया है, कितने लोग हैं इसमें?
देखिए, हम हम अभी यहाँ पे एज इंडियन खड़े हैं, हम कोई संस्था से नहीं है, पर हमारा जो ऑर्गेनाइजेशन है उन्होंने फाइल किया हुआ है.
अच्छा, ऑर्गेनाइजेशन का नाम आपके?
काय नाव होतं ऑर्गनायझेशन?
अहिंसा.
अहिंसा.
मराठी आहे, मराठीतनं बोलू शकता.
मी मी मराठी बोलू.
हा, तर अहिंसा. हा,
आता कसं आहे, आम्ही रिपब्लिकन सेना मुंबई त्यांचा थ्रू आलो आहे. हे लोकनी आम्हाला एक निवेदन पत्र दिलं होता ऑफिसमध्ये की आम आम्हाला काहीतरी बॅकअप हवा आहे, कारण की कुठली बी पार्टी यांना ऐकत नव्हती. तर आम्ही रिपब्लिकन सेनाचे थ्रू आनंदराव साहेबांनी आम्हाला आदेश दिला होता की जरा जावा तुम्ही, काय आहे ते बघा. आम्ही ते इकडे आलो, आम्ही बघितला कोठारी साहेब जे इकडे मेन लीड करतात आहे त्यांच्याबरोबर आम्ही वार्ता केली आणि त्यांनी सांगितलं की देवेंद्र फडणवीसने असं सांगितलं की काहीतरी आपण मार्ग काढू, कारण की साहेबांनी बी त्यांना त्यांच्याबरोबर काय वार्ता केली आहे तर मार्ग निघणार आहे. पण हे लोक पूर्ण काय स्पष्टीकरण करत नाही की काय करणार आहे, कारण की चाळीस हजार कबूतर मेलेनंतर तुम्ही अशी वार्ता करणार आणि एक हत्तीला तुम्ही घेऊन गेले वनताराला, तर आता तुम्ही जाग होतात कारण की अंबानी फॅमिली तिकडे आहे. तर हे काय म्हणजे हे कुठे जाणार? तुम्ही बोलता स्थानांतरण करतात, हे काय माणसं नाही की तुम्ही तुम्ही त्यांना कुठेतरी जागा देऊ शकता, ते तिकडे देणार आणि रस्त्यावरच मरणार.
चाळीस चाळीस हजार कबुतरांचं डेट झालेलं आहे कबूतर.
त्याचे रिस्पॉन्सिबिलिटी कोण घेणार?
आता आता ह्यांना काय ते लोक थोडी आपल्याला सांगू शकतात, पण जे प्रकार चालू आहे महाराष्ट्रामध्ये तुम्ही बघत आहे तिकडे आय झोनमध्येच हे सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत. आणि नऊ कबूतरच नव्हे तर गायीसुद्धा ते लोक आता तिथून काढत आहेत, गायांचं पण हे होत आहे करून.
आता आपला हिंदू संस्कृतीचा मध्ये.
आणि हे ॲक्च्युली साहेबांकडे आनंदराज आंबेडकरांकडे आले होते हे पूर्ण जैन समाज, त्यांनी निवेदन पत्र दिलेलं आहे साहेबांना की हे प्रकार चाललेला आहे आणि ह्याला कोणीच देत नाही.
आज आजच्या आंदोलनामध्ये तुम्ही सहभागी होता?
येस येस होतो आम्ही आज या आजच्या आंदोलनामध्ये आम्ही होतो. रिपब्लिकन सेनाचा या जैन समाजाला नेहमी पाठिंबा असणार आहे. आणि जैन समाज आणि बुद्धिझम हे नेहमी पक्ष पशुपक्षीमध्ये नेहमी प्रेम करणारे लोक आहेत, म्हणून हे काय झालेलं आहे ते सरकारने ताबडतोब थांबवावं.
आ, आप ये आंदोलन में आज सहभागी हुई थी?
आज मैं आंदोलन में शामिल हूँ। जैन के हिसाब से नहीं बोल रही हूँ, पूरे भारत देशवादी वासी वादी के हिसाब से बोल रही हूँ। आज हम पंद्रह अगस्त बनाते हैं, आज हम पंद्रह अगस्त बनाते हैं, दाल दाल पे चिड़िया बसे, तो आज ये दाल दाल पे कबूतर बसे है। आज यही धर्म है। भगवान भी यही कहता है, सिद्धि विनायक भी यही कहता है, स्वामीनारायण भी यही कहता है, मुझे प्रसाद बाद में चढ़ाओ, पहला पशु पक्षियों को खिलाओ, पहला पशु पक्षियों को खिलाओ, कबूतर को खिलाओ, गाय को खिलाओ, कुत्ते को खिलाओ, सबको चना डालो, सबको रोटियां खिलाओ, मानव को रोटियां खिलाओ। धर्म यही कहता है। और मैं एक ही बात कहना चाहती हूँ, खुद भी जियो और दूसरे को भी जीने दो। और इन्हें भी भगवान ने ही बनाया है, इन्हें भी भगवान ने ही बनाया है, तो उसे भी जीने का हक है, उसे भी जीने का हक है।
आपने आप में से कुछ ही जो औरतें हैं उन्होंने ये ये निकाल दिया.
और एक मिनट, ये कबूतर से बीमारी नहीं होती, कबूतर से बीमारी नहीं होती। आज जो ये मिट्टियाँ घूम रही है, सीमेंट जो घूम रहे हैं, आज जो बड़े बड़े ब्रिज बन रहे हैं, बड़े बड़ी बिल्डिंगें बन रही है, वो जो धूल मिट्टियाँ उठती है, वो हवा में जाके जो लंग्स होता है उससे लंग्स होता है, कबूतर से लंग्स नहीं होता है, कोई भी पशु पक्षियों से लंग्स नहीं होता है। ये वहम है, ये सरकार का वहम है और ये आम पब्लिकों का भी वहम है। जो बोलते हैं आज मांस मछली मटन खाते हैं तो उससे बीमारी नहीं होती।
उससे पहले बीमारी होती है.
तर आपण पाहिलं की या सगळ्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की आमचा धर्म सांगतो की पशुपक्ष्यांना, जीवांना आधी खायला घाला आणि तीच देवाची सेवा आहे. माझ्या आधी से माझी पूजा करण्याआधी, सेवा करण्याआधी इथं सर्वसामान्य माणसांच्या माणसांना आणि पशुपक्ष्यांना खायला घाला असं त्यांचं म्हणणं आहे. आणि त्याचबरोबर नॉनव्हेज खाऊन काही आजार होत नाही का असं सुद्धा ते प्रश्न विचारतायत. कबुतरांच्या विष्ठेनं आजार होत नाहीत असं सुद्धा ते म्हणत आहेत. अर्थात या सगळ्यामध्ये कायदेशीर गोष्टी काय आहेत, त्याचबरोबर जर आपण पाहिलं तर कशा पद्धतीनं सायंटिफिक गोष्टी काय आहेत हे सुद्धा समोर येणं गरजेचं आहे. पण आता जसं या महिला म्हणत होत्या अजून ज्या आधी भेटल्या होत्या त्यांनी असं म्हटलंय की दिवसभरामध्ये हे जे आहे ते काढून घेतलं पाहिजे, तर ते काढलं जातं काय बघणं महत्त्वाचं आहे. पण आता आपण पाहतो ते म्हणजे की पोलिसांचं आणि सुरक्षा व्यवस्थेचं जे आव्हान आहे ते इथं वाढलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. ट्रॅफिक क्लिअर झालेलं आहे, माणसं इथनं गेलेली आहेत, पण पोलीस बंदोबस्त इथं कायम ठेवण्यात आलेला आहे. कॅमेरामन राजू रेवणकरसह मी हर्षदा परब, Mumbai तकसाठी.